नमस्कार मित्रांनो, kbg यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये मे ट्वेंटी ट्वेंटी फोरमध्ये होणाऱ्या खगोलीय घटनांची माहिती बघूया. एकोणीस एप्रिल ते अठ्ठावीस मेमध्ये इटा अक्वारिड्स हा उल्का वर्षाव दिसतो. पाच आणि सहा मेला सर्वात जास्त म्हणजे ताशी पन्नास ते साठ उल्का पडताना दिसतात. इटा Aquaris या ताऱ्यापासून हा वर्षाव सुरू होताना दिसतो म्हणून याला इटा अक्वारिड्स म्हणतात. हॅलेचा धूमकेतू यांनी सोडलेल्या धुलीकणांपासून हा उल्का वर्षाव होतो. एकोणीस मेला शनी रवी युती होणार आहे. एकतीस मेला चंद्र शनि युती होणार आहे. मध्यरात्रीनंतर पूर्वेला ही युती दिसू शकते. हा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा म्हणजे आपल्याला नोटिफिकेशन्स मिळतील. धन्यवाद.